नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी महादेवाची कृपा मिळवण्यासाठी आणि नकारात्मक शक्तींना दूर ठेवण्यासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते, रुद्राक्ष. पण तुमच्याही घरी रुद्राक्ष आहे का? तुम्ही तो फक्त दागिन्यासारखा वापरताय की त्यामागचं खरं रहस्य जाणता? रुद्राक्ष योग्य पद्धतीने वापरलं नाही तर फायदे होण्याऐवजी तोटा होतो आणि हे अनेकांना माहीतच नाही. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रुद्राक्ष म्हणजे काय? रुद्राक्ष हा एक पवित्र बीज आहे जो रुद्र म्हणजेच भगवान शिव यांचा अश्रू म्हणून ओळखला जातो. रुद्र म्हणजे महादेव आणि अक्ष म्हणजे अश्रू. जेव्हा भगवान शिवांनी तपस्या करताना पृथ्वीवर अश्रू टपकवले तेव्हा ज्या झाडावर हे अश्रू पडले त्यावरूनच रुद्राक्षाचं झाड निर्माण झालं. रुद्राक्ष हे केवळ धार्मिक वस्तू नाही, ते एक ऊर्जा केंद्र आहे. घरात रुद्राक्ष ठेवणं का महत्त्वाचं आहे? एक. नकारात्मक ऊर्जा दूर करते. घरात रुद्राक्ष ठेवल्यास वाईट दृष्टी, काळी शक्ती आणि अशुभ शक्ती दूर राहतात. दोन. शांती आणि स्थैर्य निर्माण होतं. घरात सतत वादविवाद होत असतील तर रुद्राक्ष शांतता निर्माण करतं. तीन. आर्थिक स्थैर्य. अनेक ज्योतिषशास्त्रज्ञ मानतात की रुद्राक्ष धनप्राप्तीसाठी देखील उपयुक्त ठरतो. चार. पवित्रता. रुद्राक्ष ज्या घरात असतो तिथे दिव्य ऊर्जा राहते. कोणता रुद्राक्ष घरात ठेवावा? रुद्राक्ष अनेक प्रकारचे असतात, एकमुखी ते एकवीस मुखीपर्यंत. पण घरासाठी सर्वात योग्य रुद्राक्ष कोणता? पाचमुखी रुद्राक्ष सर्वसामान्यांसाठी घरात ठेवण्यासाठी सर्वात शुभ मानला जातो. अकरामुखी रुद्राक्ष हे केवळ घरात नसून पूजास्थळी ठेवण्यासाठी खूप पवित्र मानलं जातं. गौरीशंकर रुद्राक्ष पती पत्नीमध्ये प्रेम, समंजसता आणि सुसंवाद यासाठी अत्यंत लाभदायक. गणेश रुद्राक्ष अडथळे दूर होतात आणि घरात शुभकार्य सुरू राहतात. घरात रुद्राक्ष कुठे ठेवावं? देवघरात ठेवा, शक्यतो शिवलिंगाच्या जवळ. उत्तर ईशान्य दिशेला ठेवा, ही दिशा अध्यात्मासाठी शुभ मानली जाते. तांब्या किंवा चांदीच्या ताटात ठेवा आणि दररोज त्यावर गंगाजल शिंपडावं. त्यावर ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा, हे मंत्रशक्ती वाढवतं. रुद्राक्ष वापरताना काय करू नये? चुका ज्या टाळल्या पाहिजेत. एक. रुद्राक्ष कधीही लोखंडी डबीत ठेवू नका. दोन. रात्रभर पायाजवळ ठेवू नका, त्याचं तेज कमी होतं. तीन. अंघोळ करताना स्नानगृहात वापरू नका. चार. मांस मद्य सेवन करत असाल तर त्या दिवशी रुद्राक्ष घालू नये. पाच. रुद्राक्षावर कधीही राग काढू नका, त्याला मंत्र म्हणून वागवा. रुद्राक्षाची शक्ती कशी वाढवावी? प्रत्येक सोमवारी रुद्राक्षावर गंगाजल शिंपडा आणि ओम ह्रीं नमः शिवाय हा मंत्र एकशे आठ वेळा जपा. शिवलिंगाजवळ ठेवून रोज थोडा वेळ ध्यान करा. त्याचं तेज तुमच्या घरात आणि मनात उतरायला लागेल. रुद्राक्षाचे प्रकार आणि त्यांचे फायदे. एकमुखी रुद्राक्ष अत्यंत दुर्मिळ आणि प्रभावशाली, महादेवाचं प्रत्यक्ष रूप मानलं जातं. मनोबल, आत्मविश्वास वाढतो. तीन मुखी रुद्राक्ष मानसिक चिंता, तणाव आणि अपराधभावनेपासून मुक्ती मिळते. विद्यार्थी, कर्मचारी यांच्यासाठी उपयोगी. पाचमुखी रुद्राक्ष सामान्य लोकांसाठी रक्तदाब, हृदयविकार आणि मानसिक स्वास्थ्यासाठी उपयुक्त.
सातमुखी रुद्राक्ष लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी, आर्थिक स्थैर्य आणि व्यवसायात यशासाठी योग्य. नऊमुखी रुद्राक्ष दुर्गा शक्तीचं प्रतीक, रोगप्रतिकारशक्ती, आत्मसामर्थ्य वाढवतो. चौदामुखी रुद्राक्ष चंद्र, मंगळ आणि शनी दोष दूर करतो, वास्तू दोषांपासून संरक्षण मिळतं. रुद्राक्ष घालण्याचे नियम. एक. रुद्राक्ष नेहमी सोमवारी किंवा शिवरात्रीच्या दिवशी मंत्रोच्चार करून घालावा. दोन. त्याला पवित्र करून गंगाजल, दूध, मध यांनी अभिषेक करा. तीन. ओम नमः शिवाय किंवा ओम हरी नमः हा मंत्र कमीत कमी अकरा वेळा जपावा. चार. रुद्राक्षाची माळ घालताना शुद्ध कपडे घालावेत, पवित्र भाव असावा. ज्योतिषशास्त्रातील रुद्राक्ष महत्त्व. जर तुमच्या कुंडलीत शनीची साडेसाती आहे, राहू किंवा केतूचा त्रास आहे, चंद्र दूषित असेल, तर रुद्राक्ष वापरणं अत्यंत फायदेशीर ठरतं. पाचमुखी आणि चौदामुखी रुद्राक्ष यांचा वापर केल्याने ग्रहदोष शमतो आणि भाग्य उजळतं. भक्तांचे अनुभव आणि श्रद्धा. खूप लोक सांगतात की रुद्राक्ष घेतल्यापासून घरात वाद थांबले, अचानक खर्च कमी झाले, चित्त शांत झालं, मन एकाग्र झालं, नोकरी व्यवसायात अडथळे दूर झाले. एकाने तर सांगितलं की पाचमुखी रुद्राक्ष धारण केल्यावर त्याचा बँकेचा थकबाकीचा लोन मंजूर झाला. ही केवळ योगायोग नव्हे, तर रुद्राक्षाची शक्ती आहे. रुद्राक्ष म्हणजे केवळ झाडाचं बी नसून ते आहे शिवाचं तेज, करुणा आणि शक्ती यांचं मूर्तरूप. जेव्हा आपण रुद्राक्ष आपल्या घरात स्थान देतो, तेव्हा आपण शिवाचं आव्हान करत असतो. घरात शांतता, समाधान आणि स्थैर्य येतं. म्हणूनच जर तुमच्या घरात अजून रुद्राक्ष नसेल, तर अजिबात उशीर न करता आजच ते घरात आणा. शिव आपल्यावर नेहमी प्रसन्न राहोत. रुद्राक्ष झाड घरात लावता येतं का? होय. रुद्राक्षाचं झाड उष्णकटिबंधीय हवामानात चांगलं उगवतं. जर तुमच्याकडे घराच्या परिसरात थोडी जागा असेल, तर रुद्राक्षाचं रोप लावावं. फायदे. झाडाचं प्रत्येक पान, फळ आणि छाया पवित्र मानली जाते. झाडाजवळ ध्यान केल्यास चित्त स्थिर राहतं. घरावर, जमिनीवर वाईट नजरेचा प्रभाव कमी होतो. लक्षात ठेवा, रुद्राक्षाचं झाड वायव्य किंवा ईशान्य कोपऱ्यात लावणं शुभ मानलं जातं. रुद्राक्ष कोणाला घालू नये? एक. ज्यांनी मांस मद्य सेवन थांबवलेलं नसेल त्यांनी वापरणं टाळावं. दोन. ज्यांना शारीरिक पवित्रता राखता येत नाही त्यांना त्याचा परिणाम मिळत नाही. तीन. राग, ताण आणि गर्वयुक्त व्यक्ती रुद्राक्ष घालतात तर त्याचं तेज कमी होतं. रुद्राक्ष म्हणजे शिवतत्व आणि शिवतत्व म्हणजे शांत, शुद्ध आणि समर्पणपूर्ण वृत्ती. रुद्राक्ष किती दिवसांनी बदलावा? जर त्याचं तेज कमी झालं असेल, जर फाटलेला असेल किंवा भावनात्मक तणाव वाटत असेल, तर नवीन रुद्राक्ष मंत्रपूर्वक धारण करा. रुद्राक्ष कोणाकडून मिळालेला चालतो का? निस्वार्थ दिलेला असल्यास चालतो, पण वाईट नियतीने दिलेला रुद्राक्ष त्रासदायक ठरू शकतो. रुद्राक्ष घरात लटकवता येतो का? होय, पण त्याच्या दिशेला आणि पवित्रतेला महत्त्व आहे. मित्रांनो, जर तुम्हीही रुद्राक्ष धारण करत असाल किंवा ठेवण्याचा विचार करत असाल, तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा. तुमचा अनुभव आम्हाला नक्की सांगा. घरात रुद्राक्ष आहे का? हाच विषय तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महादेव.